तिकडे थांबायचं नाही, त्यांनी यायचं बी नाही. बजरंग बाप्पा.
मतदान मागायला यायचं नाही का बरं?
करणारच नाही तर.
म्हणून यायचंच नाही.
करणार बी नाही तर काहीच नाही. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा, दुसरा नाहीच. कोण खासदार?
करायचं आम्हाला द्यायचं.
त्यांचे काय विकास काम?
अजिबात विकासच नाही त्यांनी काहीच केलं नाही. अजून कुठे गावातच नाही आली तर खासदार असून आली का गावात तिने? इथं काय निधी केला? कुठं कुठे गेलं ते तिचा निधी? खासदारकीच का कुठं घातलं तिने? आणि पुन्हा बदल मागायला ती काही काय वाटायला पाहिजे त्याला? समोर याला अधिकार आहे का त्यांचा?
10 वर्षे त्यांना दिलं, पण त्यांचा चेहरा सुद्धा माहीत नाही कोळगावला काय मग.
काय करायचं आम्हाला त्यांचं?
सोनवणे. हा, सोनवणे, बजरंग सोनवणे. हां.
सोनवणे, सोनवणे.
कोण खासदार?
काय म्हणजे आता पुढं बघू आता काय करायचं ती ही आल्यावर, विलक्षण आल्यावर. आणि आम्ही त्याला तर साऱ्या गावात फिरा, दुसरं अजिबात इथं काय मिळणार नाही तुम्हाला इथं, अजिबात नाही मिळणार. सोनवणे शिवाय भेटणार नाही.
100-250 रुपयाचा गॅस 1200ला केला म्हणून करा का सारा देश बरबाद केला म्हणून करा? तुम्हीच आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करावं? जे बरबडलेले नेते, ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार, हां, आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे अजित पवाराचा प्रवेश होतो. भ्रष्ट झालेले, देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करावा का? या ठिकाणी तुमचीच बातमी होती, मी पाहिली होती यूट्यूबला.
लोकसभा रणधुमाळी सुरू आहे. बीड जिल्ह्यामधल्या गेवराई तालुक्यातील कोळगाव गावामध्ये आहे. ग्रामीण भागातल्या लोकांचं काय नेमकं म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. इथं काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत आणि सगळे टोप्यावाले आहेत जवळजवळ आणि हे निर्णायक आणि प्रभावी असतात. विचारणार आहे कोण त्यांना खासदार हवा आहे. 2-3 उमेदवार रणांगणामध्ये आहेत. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक उमेदवार येतोय, मतं मागतोय. तुम्ही कोणाला सहकार्य करणार आहे काही सांगता येईल का?
बजरंग बाप्पाला.
का बरं बजरंग बाप्पाच?
मज्जेनी म्हणून.
मजेनी. कामाचा विकास कामाच्याबद्दल बोलायला सांगायचं?
बाकी काहीच नाही.
काहीच बोलायचं नाही. बजरंग बाप्पाच. कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं?
का म्हणजे?
का काय सांगाल एखादं काय त्यांचं काम बिम काही?
त्यांचं काय काम आहे? कामाची काही गरज नाही कुणाच्या. आता बजरंग बाप्पालाच निवडून द्यायचं, बाजार यांचं.
काम बघायचं नाही आहे, फक्त माणूस निवडून द्यायचा.
माणूस निवडून द्यायचा. यांनी किती कामं केली, किती दिवे लावले त्यांनी, त्यामुळे बजरंग बाप्पा.
दुसरा कोण नाही?
दुसरा कोणी नाही.
प्रीतम मुंडे, पंकजा मुंडेंचं कसं काम आहे?
अजिबात इकडे थांबायचं नाही, त्यांनी यायचं बी नाही. बजरंग बाप्पा.
मतदान मागायला यायचं नाही का बरं?
करणारच नाही तर.
म्हणून यायचंच नाही.
करणार बी नाही तर काहीच नाही. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा, दुसरा नाहीच. कोण खासदार होईल?
हां. बाप्पा.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बरं?
हा, का बरं म्हणजे काय केलं बीजेपीने? काय दिले? शेतकरी तळात घातला आहे. शेतकरी काय दिलं? कांद्याला भाव आहे का शेतकऱ्याच्या? आहे का भाव? विमा नाही. वीजचा विमा अजून द्यायला दळबद्री आमदार हे काय नाव त्याचं? ते कृषी मंत्र्याचं काय नाव आहे त्याचं? हा, धनंजय मुंडे. हा, त्यानेच सारा विमा खाल्ला आहे.
आणि काय द्यायचं बोला BJP?
10 वर्ष प्रीतम मुंडे खासदार होते.
हा, कोण ते आज काय करायचं आम्हाला त्यांचं?
त्यांचे काय विकास काम?
अजिबात विकासच नाही, त्यांनी काहीच केलं नाही अजून. ते गावातच नाही आली तर खासदार असून आली का गावात तिने? इथं काय निधी केला? कुठं कुठं गेलं ते तिचा निधी? खासदारकीच का कुठं घातलं तिने? आणि पुन्हा बदल मागायला ती काही काय वाटलं पाहिजे त्याला? समोर याला अधिकार आहे का त्यांचा?
मग बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
कोण खासदार होईल?
खासदार बजरंग बाप्पाच होईल, कारण ते कसं तुम्हाला सांगतो, आम्ही इथून मागं ह्यांना म्हणजे पहिल्यांदा मुंडे साहेबाला दिलं. आता मुंडे साहेब ते मोठेच माणसं होते, त्यांनी समजा त्यांचं आणि त्यांना देणं गरजेचं होतं. आणि तिथून पुढं प्रीतमताईला आम्ही दोन वेळेस मतदान दिलं. आमच्या गावात ते कधी आलेच नाही आजपर्यंत नाही. आता रोडने गेल्या पण इथं थांबले नाही, किंवा कुठलं गावाला किंवा खासदारचं काहीतरी फंड गिंड काही कुठं टाकलं गेलं नाही, त्यामुळं लोक नाराज झाली. त्याच्यामुळं बाप्पाला ह्यावेळेस पसंती बाप्पालाच मिळणार सगळे, असं एक अंदाज दिसतोय. हां.
म्हणून बजरंग बाप्पा.
हां.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पाच होते ना खासदार. अहो, हे प्रीतमताईंनी 10 वर्षात काहीच काम नाही केलं आणि मोदींनी सुद्धा कापसाला भाव नाही, तुमच्या सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, आणि कशामुळे निवडून द्यावं त्यांना? हां, त्याच्यामुळं बजरंग बाप्पाला सगळं पूर्ण लोक मतदान करणार आहेत. हो.
पंकजा प्रीतम मुंडेंचं कसं काम होतं मागच्या 10 वर्ष?
प्रीतम मुंडेंनी तर काहीच इकडं फिरकालेच नाही, आल्या नाही, काही नाही. 10 वर्षात त्यांनी डुकून बघितलं नाही, कोणते प्रश्न मार्गी लावले नाही. अहो, रिअली आणली तर एक काय 2-3 डबे त्या तिथंच इकडं तसंच पडलं सगळं. आणि काय त्यांचं काहीच काम नाही, काही नाही, काही नाही. त्याच्यामुळं त्यांना अजिबात मतदान देणार नाहीत, काही नाही. सगळं बजरंग सोनवण्याला सगळं मतदान होणार पूर्ण गाव.
ग्रामीण भागातले लोक स्पष्ट बोलतात, कारण त्यांना कोणाशी काही घेणं देणं नसतं, कोण लोकप्रतिनिधी काही माहीत नसतं, विकास कामं काय झाली. निवडणुकीच्या काळामध्ये येतात, मतं मागून जातात, निवडून येतात, मात्र विकास काम करत नाहीत. त्यांचं आणि लोकप्रतिनिधींचं कधी भेट होत नाही, अशी सगळी परिस्थिती असते. ग्रामीण भागामधलं हे हॉटेल आहे चहा पाण्याचं, आणि इथं सगळी लोकं सकाळी सकाळी चहा प्यायला बसत असतात. त्यांच्याकडून आणखी जाणून घेणार आहे. ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी लाईननी बसलेले आहेत. दादा, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. सध्या लोकसभा रणधुमाळी सुरू आहे, निवडणुका सुरू आहेत, लोकप्रतिनिधी येतात, मतं मागतायत. तुम्ही खासदार म्हणून कोणाला निवडून देऊ शकता?
आमच्या मुलं समोर दिसेल त्याला बाबा म्हणतात.
म्हणजे कसं कसं समोर दिसेल म्हणजे?
हो, आम्हाला काय जे केलं ज्या लोकांच्या मागं जाऊ आम्ही.
विकास काम आहे.
हा.
प्रीतम मुंडे 10 वर्ष खासदार होते.
हा, त्याचं काहीच केलं नाही, काहीच कामं नाही.
विकास कामे नाही.
कोणतं कामच नाही, कोणतं सांगा काम ते? ते येऊ आले, येऊ जाते, येऊ जाते, भाऊ भाऊ येते जाते, बहीण भाऊ येऊन जाते, वाटण्या करते, निघून जाते. आम्हाला काय मग काय बघ.
निवडणुकीपुरते येतात.
हा, कवा आलं विचार म्हणा, आलं की कवा.
मग आता कोणाला खासदार म्हणून पाहताय तुम्ही?
आम्ही जे मी म्हणून जे आम्ही जे काम करीत त्याला देऊ आम्ही खासदार करून.
मग सगळीच असो.
सोनवणे.
मग ते माणूसच चांगला शेतकरी म्हणून
शेतकरी आहे, शेतकरी माणूस आहे तो.
ते नाही, आम्ही त्यांचा चेहरा सुद्धा आणि बघितलेला नाही. 10 वर्षे त्यांना दिलं पण त्यांचा आणि चेहरा सुद्धा माहीत नाही कोळगावला काय मग. हां.
काय करायचं आम्हाला त्यांचं?
सोनवणे. हां, सोनवणे, बजरंग सोनवणे. हां.
सोनवणे, सोनवणे.
कोण खासदार?
बजरंग सोनवणे, दुसरा कोण आहे? आमचा नेता आहे, तिथंच जाणार आम्ही. मराठी माणसं आहेत आम्ही, आम्ही दुसरे नाहीत.
नाही, आता मराठा असो किंवा कोणी असो, पण लोकप्रतिनिधी.
हा.
लोकप्रतिनिधी विकासाच्या त्या मुद्द्यावर काय सांगाल?
त्यामध्ये आता पुढं बघू आता काय करायचं ती, ही आल्यावर, विलक्षण आल्यावर. आणि आम्ही त्याला तर साऱ्या गावात फिरा, दुसरं अजिबात इथं काय मिळणार नाही तुम्हाला इथं, अजिबात नाही मिळणार. सोनवणे भेटणार नाही.
माणूस मिळणार.
आम्ही ठरलंच साऱ्या गावकऱ्यांनी.
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
कोण खासदार?
मी असं म्हणतो, भाजपला मतदानच का करावं? कशामुळं करावं? रेल्वे विकल्यामुळं करावं, विमानतळ विकले म्हणून करावं, आमचा येणारा पीक विमा खाल्ला म्हणून करावं, शिवाजी महाराजाची शपथ वाहिली मुख्यमंत्र्यांनी तरी बी ते मराठ्याला आरक्षण देत नाही म्हणून करावं, 100-250 रुपयाचा गॅस 1200ला केला म्हणून करावं, का सारा देश बरबाद केला म्हणून करा? तुम्हीच आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करावं? जे बरबडलेले नेते ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार, हां, आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते अजित पवाराचा प्रवेश होतो. भ्रष्ट झालेले, देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करावा का? या ठिकाणी तुमचीच बातमी होती, मी पाहिली होती यूट्यूबला की ज्ञानराधा मल्टी स्टेट ही अदानीच्या बरोबरी रे. मग अशा तुम्ही बातम्या करतात म्हणून करावं का, किंवा तुम्ही हे असे लोक लुटणाऱ्याला पाठीशी घालता म्हणून करावं? कुठल्या बेसवर मतदान BJPला करावं हे आधी सांगा. जातीवादाच्या पुढचा विषय आहे.
पंकजा मुंडेंचे समर्थक किंवा ते म्हणतात आम्ही जर सत्तेमध्ये आलो, निवडून आलो तर आमची केंद्रात सत्ता येईल, मंत्री होतो आम्ही, बीड जिल्ह्याचा विकास होईल. बजरंग सोनवणेंनी काय देणार आहे तुम्हाला असं?
थांबा, एक मिनिट थांबा. 5 वर्षे पहिल्यांदा एक अपघाताने गोपीनाथ मुंडेला तर आम्हीच काय पण सारा महाराष्ट्र दैवत मानत होता, माणूसही चांगला होता, सगळ्या जाती धर्मासाठी जातीच्या पलीकडे काम करीत होता, याच्याशी मी सहमत आहे. परंतु ज्या टायमाला त्यांच्या ते वारले गेले, संपले, काय झालं असेल ते झालं असेल, चला. त्याच्यानंतर सहानुभूतीची लाट निर्माण झाली. 2 वेळेस त्या बाईला निवडून दिलं. 2 वेळेस दिल्याच्या नंतर ते बाई साधा फंड करूच शकली नाही. मग त्या 10 वर्षाच्या काळामध्ये मोदीच पंतप्रधान होते का आणि दुसरे होते का, किंवा हे मोदी पशी होत्या, जात होत्या नव्हत्या, बोलत होत्या नव्हत्या, संसदेत जात होत्या नव्हत्या, ते त्यांना माहिती का? त्यांना सोडून अनेक दुसऱ्या पक्षासंघ होत्या, तेव्हा का नाही विकास झाला? हे आमचा प्रश्न आहे. मग जर यांनी 10 वर्षे देऊन 15 वर्षे देऊन जर काही करीत नाहीत तर भविष्य त्यांच्याकडे अपेक्षा आम्ही केव्हा करावं? आणि 25 वर्ष झाले रेल्वेचं काम चालू आहे, ते अनेक तिकडंच आहे, आमच्या तालुक्यात तर नाहीच. मग आम्ही मेल्यावर की बीडला रेल्वे येणार आहे का? मग नेमका असा कोणता मोठा प्रोजेक्ट आहे? खासदाराचे मोठाले कामं असते, तालुक्याकडे एखादा प्रोजेक्ट मंजूर करणे, गोरगरिबाला काम मिळणे, सुशिक्षिताला काम मिळणे. उलट अर्थी ह्या सरकारने महाराष्ट्रातले जेवढे हेड ऑफिस होते देशाचे, कारखान्याचे म्हणा, कुठले कुठे वेगवेगळे, ते केलं. एवढ्यानी थांबले नाही. नुसतं महाराष्ट्रात मराठ्याला आरक्षण मिळायचं म्हणलं की सगळ्या नोकऱ्या खाजगी केल्या, एवढ्यानी राहिले नाही. तर तिथं मिलिटरीसुद्धा अग्निवीर म्हणून की 4 वर्षासाठी केली, यांना मात्र 5 वर्षासाठी पाहिजे. आणि लोकांची लेकरं लागायची म्हणलं, कल्याण व्हायचं म्हणलं तर 4 वर्षासाठी, त्याला बी कुठलंच काही नाही. आज रोजाने आल्यासारखं आजही कामाला, उद्या नाही आला तर काढा. मग असा कोणता विकास आहे मोदी सरकारचा का व्हायना किंवा खासदारचा का व्हायना? इतकंसं आमच्या तालुक्यामध्ये एकूण शिनपाना आहे, पलीकडून गंगा आहे, मधून पाटे, तरी आम्ही पाण्यापासून वंचित आहेत. असे अनेक समस्या आहेत या देशामध्ये. मी तर म्हणतो, असं म्हणेल मी, माझं व्यक्तिगत मध्ये घटना व्यक्ती स्वतंत्र आहे की यांच्यापेक्षा इंग्रज बरे, निजाम बरे, जेवढ्या सातशाह्या होत्या तेवढे बरे. इतके हरामी नीच येते आणि यांना मतदान आम्ही कसं काय करावं? आम्ही नाही हे पाहत, आम्ही मराठा आहे म्हणून बजरंग बाप्पाला करायचं. मतदान हे जातीपातीवर, नात्या गोत्यावर नसावं आणि नसतं. हे भारताचा इतिहास राजा भरतापासून आहे. इतके आम्ही खुळे विचाराचे नाहीत. पण या ठिकाणची जी व्यवस्था आहे की आमच्याकडे या शुद्ध व्हा, किती खाऊन या, किती लुटा, पण आमच्या द्या. उद्याच्याला हे कोणाला आम्हाला आहोत हाणाराला ते ती ईडीन पास लावते आणि चलो अंदर नाही माना तो. हा? अशा दिशेने देश हे लोकशाही संपुष्टात आणणारा पक्ष, पार्टी आणि हे सरकार आहे. त्याच्यामुळं हे देशाला ठेवणं घातक आहे, वाईट आहे. याच्यामुळं भाजप राहता कामा नये. आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की या वेळेस भाजप कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत नेस्तेनाबूत होईन, राहणार नाही. आणि जर नाही केलं तर हे देशाला ठेवणारच नाहीत. मागचा इतिहास घ्या पंजाब हरियाणाचा. लोक जर त्या ठिकाणी उपोषणाला बसले नसते, बसले होते, तर उपोषणाला करण्याचा अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्याला दिला असून त्या ठिकाणी 756 लोक मारले, मेले. बरं, तेवढं लांबचं माहीत नाही. इथं सराटी आंतरवालीमध्ये महात्मा गांधींनी इंग्रजाच्या काळात उपोषण केलं तर गोळ्या नाही घातल्या राव. आणि या ठिकाणी कायद्याचा इतका गैरवापर केला की महिलावर सुद्धा गोळ्या आणि त्याच्यावरच पुन्हा SIT लावा. असं काय कोणा केलं जरांगे पाटलांनी किंवा तिथल्या नागरिकांनी? आणि एवढं बेछूट गोळीबार केला, ते लोक आज बी दवाखान्यात, किती लोक जीवनातून उठले तरी त्यांच्यावर SIT लावा, यांना आत टाका, यांना तडीपार करा, म्हणून भाजपला मतदान करावं का? आता तुम्हीच सांगा आम्हाला कशाला करा.
इथं निशब्द व्हावं लागतंय की कशी परिस्थिती आहे, कोण खासदार नाही? Thank you. कोण खासदार होईल बाबा?
खासदार होईल.
कोणाला मतदान करायचं आहे?
बजरंग बाप्पा.
का बरं?
बजरंग बाप्पाला.
कशामुळे बजरंग बाप्पाच?
आम्हाला लई कामधंदा काढले, रोजगाराला उपाशी मरायला लागले. काय तुम्हाला तो इंग्रज अहो, कोणाचे?
प्रीतम मुंडेंचं काम नाही का काही? प्रीतम मुंडे.
चक्की खाल्ली तिनं, चक्की खाल्ली गेली तिनं. इथं लेकरासनी चक्की मिळत नाही.
म्हणते की चक्की घोटाळा केला आहे तिथं सगळं.
तुमच्याकडे येतो. pankaja munde आता प्रीतम मुंडे नाही, आता pankaja munde आता.
पंकजा बी तशीच गेली खड्ड्यात, खड्ड्यात गेली ते पडली होती. आता शे काय म्हणून तिला करावं? आम्हाला आरक्षण नाही, काय नाही. तुम्हाला सगळं काँग्रेसच्या काळात रस्ते जरी काढलं होतं मजुराला, आता काय काढलंय? ऊस तोडायला जाते तिने, आता काय करावं त्या मजुरांनी? काय बजरंग बाप्पालाच आम्ही करणार, जातीपातीचं बी आम्हाला काय नाही.
बजरंग सोनवणे.
हा.
कोण खासदार होईल?
बजरंग सोनवणे.
का बरं?
चांगला आहे शेतकऱ्यासाठी.
pankaja munde, Pritam Munde,
त्यांनी का कवर लावलं ना आतून.
मुंडे घराणं फार मोठं आहे.
निश्चित आपल्यासाठी मोठे आहेत, आम्हाला काय मोठे आहेत?
विकास कामं काय केली नाही?
हा, काय केले? ऊस तोडायला लावला आम्हाला, दुसरं तर काही नाही केलं. काय
त्यामुळे सांगितलं आमच्यामुळे रेल्वे आली बीडला.
हा, कुठे? त्यांच्यासाठी घेतली, आमच्यासाठी घेतली काय?
पण आली का ती? आणि
आली का ती?
आली नाही.
निश्चय खांब टाकले जाऊन रस्त्याला दाखायसाठी. काय केलं?
कोण खासदार? कोण खासदार आता?
सोनवणे.
बजरंग सोनवणे.
हा.
आणि बजरंग सोनवणेशी खासदार होत बी नाही कुणी, हे असं लेखी घ्या आमच्याकडून.
pankaja munde, Pritam Munde त्यांचा कार्यकाळ नाव मोठं.
कामं केले नाही, कामा कोणाच्या कामाला पाहिलेलं नाही, काही नाही, काहीच नाही ते. त्याच्यामुळं याला मुद्दाम यालाच करायचं.
माझ्या काळामध्ये सर्वाधिक निधी आला मी मंत्री असताना, pankaja munde असं म्हणतात.
नाही नाही, अजिबात नाही. हा, खोटं हे.
कुठं बोलतात?
खोटं बोलतात.
मग आता कोणाला मतदान करणार?
बजरंग सोनवणेला. हा.
कसं आहे की मी सांगितलं होतं सुरुवातीलाच की लोकप्रतिनिधी कोणी असोत, विकास कामावर लोक मतदान करतात आणि जाहीर आणि परखड ग्रामीण भागातले लोक परखड बोलत असतात, अशी सगळी परिस्थिती आहे.
आता आम्ही का
बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी मत व्यक्त केलं, मात्र त्या ठिकाणी बोलत असताना खंत व्यक्त करण्यात सुद्धा आलेली आहे की मोदी सरकारच्या काळामध्ये कशा प्रकारचे कामं अद्यापर्यंत झालेले आहेत. 400 पार 400 पारचा नारा मोदी सरकार कशाच्या जोरावर देत आहे, कशा प्रकारे विकास कामं केलीत. रेल्वे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये येणार येणार 25 वर्ष झालं आलेली नाही, अर्ध्या अधिक तिथंच राहिली. दुसरीकडं आमच्याकडं जो जो पीक विमा असतो तो शेतकऱ्यांचा दिलेला नाही. pankaja mundeंनी सांगतात की केंद्रामध्ये सरकार आलं, आम्ही मंत्री झालो तर बीड जिल्हा विकास करू असं सांगितलं. मोदी सरकारने नेमका काय विकास केला असे सवाल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. खाजगीकरण करण्यात आलं, ज्या ज्या नोकऱ्या आम्हाला हव्या होत्या त्या त्या नोकऱ्यांचं खाजगीकरण करण्यात आलं. शासकीय संस्था ज्या आहेत त्या सगळ्या खाजगी करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे मोदी सरकारनं फार अतोनात इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांवर अन्याय केलेला आहे. एकेकाळीचे इंग्रज बरे होते असे सुद्धा मोठी या ठिकाणची जे आहे ते त्यांनी विधान करून शेतकऱ्यांनी जे आहे ते मोदी सरकार आणि त्यांच्या उमेदवारांना या ठिकाणी खडे बोल सुनावले. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची परिस्थिती असेल, कशी निवडणूक राहील आणि कशा प्रकारे त्यांना विजय मिळवता येईल हे त्यांच्यासमोर फार मोठं आव्हान आहे आणि या आव्हानाला कशा प्रकारचे ते सामोरे जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Georai.